संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पालखीत मानाचं स्थान असणाऱ्या पंढरपुरातील Dhondupant दादा भजनी सांप्रदायिक फंडात दीड कोटींपेक्षा अधिक रकमेचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप नारायण सुरवसे यांनी पत्रकार परिषद घेत केला होता. त्याचबरोबर पंढरपूर प्रथम वर्ग जिल्हा न्यायालयात खाजगी तक्रार दाखल करण्यात आली. या तक्रारीची दखल घेऊन न्यायालयानं पंढरपूर शहर पोलिसांना दोनशे दोन प्रमाणे चौकशीचे आदेश दिले असल्याचंही म्हटलं होतं. एकूण अकरा लोकांवर भादवी कलम चारशे सहा, चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट यांसह चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल असल्याचं सांगण्यात आलं होतं. तर आज बुधवार दिनांक सोळा मे रोजी पंढरपुरात Dhondupant दादा मठ येथे या संस्थेशी संबंधित अरुण बापू पाटील, तानाजी शिवाजी होळकर यांच्यासह संस्थेचे इतरही काही कथित विश्वस्त व भाविक यांनी पत्रकार परिषद घेत याबाबत खुलासा केला असून आम्हास कोर्टाकडून कुठलेही समन्स अथवा नोटीस आलेली नाही. तसेच नारायण सुरवसे यांनी केलेले आरोप हे खोटे आणि दिशाभूल करणारे असून संस्थेची बदनामी करणारे आहेत. संस्थेच्या विश्वस्त मंडळाने बहुमतानं आमच्याकडे जबाबदारी सोपवली असून आम्ही संस्थेच्या हिताचं कामे करत आलेलो आहोत. वैकुंठवासी संत Dhondupant दादा यांच्या प्रती श्रद्धा असलेले भाविक अनेक राज्यात आहेत आणि त्यांचा आमच्यावर मोठा विश्वास आहे. संस्थेचा कारभार अतिशय सुरळीतपणे सुरू असून असं असताना नारायण सुरवसे आणि इतर काही जण संस्थेच्या हिताचा बाधा पोहोचवणारे कृत्य करत बदनामी करत असल्याचं अरुण पाटील यांनी म्हटलंय. Dhondupant दादा भजनी सांप्रदायिक फंडाबाबत सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोपांमुळे संत Dhondupant दादा यांचे परंपरागत भाविकात मात्र मोठी नाराजी व्यक्त होऊ लागली आहे.
म्हणून हे सगळे पंढरपूर परिसर फेर परत कोर्टानं
पुन्हा एकोणीसला फेरनिवड केली सहाय्यक धर्मादाय आयुक्तांनी. बा नाही, ती कायदेशीर कायदेशीर व्यवहार आहेत ते.
ते सिद्ध तर व्हावं लागेल ना सर, कायदेशीर
ऑडिट दाखल आहे.
ऑडिट तिथपर्यंत ऑडिट दाखल आहे. ते व्यवहार कायदेशीर आहेत.
नाही. बँक बँकेमध्ये जर आम्ही बेकायदेशीर काही केलं असतं तर आम्हाला म्हणजे काहीतरी आलं असतं, आम्ही कुठं अडकलो असतो. गुन्हा सिद्ध झाल्याशिवाय किंवा काही केस
ऑडिट केलेलं आहे सर, धर्मादायक ऑडिट दिलं सगळं आम्ही दोन हजार एकोणीस पर्यंत.
केस आमच्यावर काही केस झाल्याशिवाय किंवा गुन्हा सिद्ध झाल्याशिवाय तुम्हाला कसं म्हणता येईल की आम्ही अफरातफर केलेली आहे म्हणून? कारण आता एवढी मोठी संस्था आहे, हजारो टर्न टर्नओव्हर लाखो रुपयाचा आहे आणि कोणी तोंडी तोंडी सर कोणी कोणाला आरोप करते की याने भ्रष्टाचार केला, याने हे पैसे खाल्ले, पण ते सिद्ध तरी हो झालं
तुम्ही कसं चालवणार परत?
दिशाभूल आहे भाविकांची.
पाहिजे.
हे असे.
तुम्हाला आषाढी यात्रेची यात्रा तिकडून इकडं आणणे तुम्हाला हे करायचं आहे म्हणून तुम्ही हे करायला लागलाय सगळं नाटकं. तुमचा अधिकार काहीही नाही.
मी अरुण बापूसाहेब पाटील, मुक्काम पोस्ट एकंबा, तालुका औराद, जिल्हा बिदर, कर्नाटक विभाग.
Dhondupant दादा संस्थान या संस्थेचा दोन हजार बारापासून अध्यक्ष म्हणून काम पाहतोय. परत तीन बारा दोन हजार एकोणीस रोजी या तारखेस सहाय्यक धर्मदाय आयुक्त कार्यालय सोलापूर माननीय यांनी आम्हाला कोर्टामध्ये बोलावून आमची विश्वस्त म्हणून पंधरा लोकांची रितसर निवड केलेली आहे आणि बहुमतानं मी अध्यक्ष म्हणून आणि श्री तानाजीराव शिवाजीराव होळकर हे उपाध्यक्ष म्हणून आम्ही दोन हजार एकोणीसपासून व्यवस्थितरित्या कारभार पाहत आहोत. आणि आता पंधरापैकी दोन सदस्य मयत आहेत, तर तेरापैकी दहा सदस्य आमच्या बाजूनं आहेत आणि कुठलाच कुठलाच वाद नाही. आम्ही सर्व बाहेरचे लोक मोठ्या श्रद्धेनं भाविक प्रत्येक यात्रेला महिन्याच्या वारीला येतो. आम्ही प्रत्येक यात्रा आषाढी, कार्तिकी, चैत्र आणि माघी वारी सगळ्या चारी यात्रा मोठ्या उत्साहानं सादर सा करतो, साजरा करतो. आमच्या कर्नाटकातनं ह्या मठामध्ये मा माघी वारीला दोन दिंड्या येतात आणि जवळपास चार ते पाच हजार लोक येतात कर्नाटकातून. खूप श्रद्धेनं एक भावनिक आमचं इथं हे आहे, श्रद्धास्थान आहे. Dhondupant दादा म्हणजे घराघरामध्ये आम्ही देवाची पूजा, देवापेक्षाही जास्त दादांचं मान आमच्या ह्याच्यामध्ये ठेवून
कालची घटना
कालची घटना सांगा.
हां. आणि काल हे सगळं चालू असताना काल चौदा मे दोन हजार चोवीस रोजी तथाकथित तोतिया अध्यक्ष म्हणून नारायण त्र्यंबक सुरवशी यांनी सोलापूर येथे पत्रकार परिषद घेऊन आमच्याच एका विश्वस्ताला हाताशी धरून पत्रकार परिषद घेतली. त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की मी नारायण त्र्यंबक सुरवशी Dhondupant दादा संस्थान पंढरपूर ये चारशे बावीस या संस्थेचा अध्यक्ष आहे आणि हे लोक जे आता कार्य करतात, हे जे बोर्ड लावून कार्य करतात, हे हे चोर आहेत, यांची निवडच झाली नाही असं चक्क सांगून त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि लाखो रुपयाचा अपहार केला आम्ही म्हणून दोन हजारपासनं काय काय खोटे नाटे आरोप करून त्यांनी आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप लावलेले आहेत.
खोट आहे.
हे सहसा हे निव्वळ खोटं आहे. एक दोन वेळेस असंच आम्हाला इन्क्वायरी आल्या, सहाय्यक धर्मायुक्ताकडनं पत्र आलं, आम्ही वेळोवेळी ऑडिट रिपोर्ट वगैरे सगळं सगळं रेकॉर्ड आम्ही क त्यांना सादर केलेलं आहे आणि सगळं त्यांचं समाधान झालेलं आहे आणि आमच्यावर कुठलाच आरोप नाही किंवा आमच्यावर कुठला दोष नाही, कुठली फिर्याद नाही.
त्याच्यावर
तर आता याच्यानंतर आम्ही ज्यांनी तोतिया त्यांनी अध्यक्ष म्हणून जे आमच्यावर आरोप केलेले आहेत त्यांनी अध्यक्ष म्हणून त्यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहेत आणि आमची संस्थेच्या विश्वस्त लोकांची, माझी अध्यक्ष म्हणून, उपाध्यक्ष म्हणून आणि बाकी विश्वस्तांची जी त्यांनी काही आमच्यावर बदनामी केली आहे त्यांच्यावर आम्ही निश्चित अब्रू नुकसानीचा दावा, फौजदारी दावा ठोकणार आहोत.
आळंदीतलं सांगा.
आणि यांनी असंच दोन हजार सतरा सांगू
एकोणीस
सांगा की.
आळंदी येथे त्यांचा अधिकार नसताना नारायण नारायण त्र्यंबक सुरवसे आळंदीमध्ये जाऊन दानपेटी फोडली होती, त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे.
दानपेठ व्यापार
आळंदी पोलीस स्टेशनला त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे. त्यांनी हायकोर्टातून अजून जामीन देखील केलेले नाही.
दरोड्याचा गुन्हा.
दरोडे जाऊन.
दरोड्याचा गुन्हा आहे, ते पण तुम्हाला आम्ही डॉ-, डॉक्युमेंट देतो. आणि दोन हजार बारापासून आमच्यावर कुठलाही गुन्हा सिद्ध झालेला नाही किंवा कुठलीही आमच्यावर केस झाली नाही. त्यांच्यावर ऑलरेडी दरोड्याची केस आहे एक.
भाविकाची दिशा भाविकाची दिशाभूल करून
भाविकांची दिशाभूल करून आमच्याबद्दल प्रचंड गैरसमज तयार करून पंढरपूर म्हणा किंवा एक काहीतरी, हां, ते देणगा गोळा करतात, काही लोकांना हाताशी धरून पंढरपूर, कोकण, मुंबईमध्ये जातात, देणग्या गोळा करतात.
देणग्या गोळा करतो म्हणा सर.
आणि उलट आमच्यावरच, आम्ही तर रीतसर विश्वस्त आहोत, आम्हाला अधिकारच दिलेला आहे घटनेनं आणि किंवा कार्यालयानं, सहाय्यक धर्मादाय आयुक्तांना आमची निवड केली आहे. आम्हाला इथलं सगळं देणग्या घेणे, धान्य हे विक्री करणे किंवा धान्य जमा करणे, पंक्ती चालवणे आमचा अधिकार आहे, म्हणजे विश्वस्तांचा. आळंदीचं बांधकाम केलं, देहूचं बांधकाम केलं, आम्ही वर अठरा बावीस लाखाचं सोलारचं काम केलेलं आहे. सोलार महिन्याला आमचे पन्नास ते साठ हजाराचं लाईट बिल येत होतं. तर एवढं सगळं काम व्यवस्थित करत असताना आमची बदनामी केली आहे, त्याबद्दल आम्हाला खूप दुःख आहे. आणि तुम्ही आलात, आमची व्यथा जनतेसोबत.